आज आपण कुरकुरीत बटाट्याची कचोरी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. तुमच्यापैकी बरीच जण आलू कचोरी, बटाट्याची कचोरी तेलकट असल्यामुळे खाणं टाळत असतात, पण आज मी तुमच्यासाठी फक्त पळीभर तेलामध्ये भरपूर कचोरी तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. अगदी कमी साहित्यात झटपट होणारी आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. वरचं जे मस्त खुसखुशीत कुरकुरीत पापुद्र असतं ना, ते बनवण्यासाठी एक पीठ भिजवणार आहोत. त्यासाठी परातीमध्ये बरोबर मेजरिंग कपने दोन कप आणि तीनशे ग्राम प्रमाणात मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही ते गव्हाचं पीठ किंवा मल्टीग्रेन आटा इथे वापरू शकता. अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी चार ते पाच चमचे तुम्ही कच्चं तेल घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. आता काय करायचं, ही सगळी जिन्नस हाताने एक दोन मिनिटं चांगली चोळून घेणार आहोत, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला साजूक तूप मीठ चांगलं लागलं पाहिजे. असं हे छान मस्त लागलं की याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा जितका घट्ट मळाल तितके तुमचे कचोरी अगदी खुसखुशीत आणि कमी तेलकट तयार होतात. दोन कप पीठ मळण्यासाठी मला साधारणतः अर्धा ते पाऊण कप साधं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त पाणी लागू शकतं. असा हा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर बटाट्याचं मस्त स्टफिंग कसं तयार करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे आपण साधारणतः चार मध्यम आकाराचे उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ते साडेतीनशे ग्राम. तर इथे आपण उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की इथे आपण दोन चमचे यामध्ये साजूक तूप घेणार आहोत. साजूक तुपामुळे चवीला कचोरी छान होते, पण तुम्हाला तेल वापरायचं असेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. छान कडकडीत तूप गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी छान फुलवून घेतलेली आहे. पाव चमचा बडीशेप, पाव चमचा जिरं घेतलेला आहे. ही सगळी जिन्नस अगदी मध्यम आचेवर आपण फुलवून घेतलेली आहे. यामध्ये चमचाभर काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. अगदी पाव चमचा आपण इथे हिंग घेतलेला आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. आणि चटपटीत हे स्टफिंग होण्यासाठी अर्धा चमचा आमचूर पावडर घेतली. तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला घेतला तरीसुद्धा चालू शकेल. थोडीशी कोथिंबीर आपण यावर भुरभुरणार आहोत. आता ही सगळी फोडणी अगदी मध्यम आचेवर आपल्याला दोन मिनिटं परतून घ्यायची आहे. अजिबात करपू द्यायची नाही. साधारणतः मिनिटभर आपण हे सगळे मसाले कोरडे परतून घेतलेले आहे. सगळ्या घरात मसाल्यांचा छान सुगंध पसरलेला आहे. असं हे मसाले छान परतून झाले की यामध्ये उकडलेले बटाटे घालणार आहोत. हाताने सुरुवातीला मॅश न करता असे डायरेक्ट घालायचं, म्हणजे बटाट्यांनाही चांगलं मसाले लागले जातात. आणि असंच आपण यावर चुरून घेणार आहोत. बघू शकता रंग खूप सुंदर आलेला आहे. लागल्यास चवीपुरतं मीठसुद्धा घालणार आहोत. आता तुम्ही जर चाट मसाला घालताय तर मीठ थोडंसं कमी घाला, कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा पुरेसं मीठ असतं.
आणि पुन्हा आपण याला छान एकजीव करून घेतलेला आहे. बटाट्याला मसाले असे चांगले लागले पाहिजे, रंग बदलला पाहिजे. तर बघू शकता रंगसुद्धा भाजीला छान आलेला आहे. सगळ्या शेवटी यामध्ये अर्धा चमचा आपण गरम मसाला पावडर घातलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर पुन्हा भुरभुरलेली आहे. आणि या स्टेजला गॅस बंद केला तरीसुद्धा चालू शकेल. तर अशी ही तुमची कचोरीसाठी चटपटी स्टफिंग तयार झालेलं आहे. हे फक्त कचोरीसाठीच नाही तर समोसा वगैरे बनवताय तर त्यालासुद्धा तुम्ही वापरू शकता. थोडं थंड करायला सोडून देणार आहोत. तर पीठ भिजून साधारणतः पाच सहा मिनटं झालेली आहेत. एकदा झाकण उघडून बघणार आहोत. आता पूर्वीपेक्षा छान सैलसर आणि छान याला जाळी आल्यासारखी तुम्हाला दिसत असेल. असंच पीठ आपल्याला भिजून तयार हवं आहे. थोडं खाली काढून घेणार आहोत आणि पुन्हा थोडंसं मळून घेणार आहोत. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मैदा घ्यायचा नसेल तर गव्हाचं पीठ किंवा मल्टीग्रेन आटा तुम्ही इथे वापरू शकता. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता याचे छोटे छोटे किंवा एक लहान लिंबाच्या आकारा एवढे आपण गोळे करून घेणार आहोत. जसं आपण पुरीसाठी गोळे करतो अगदी त्याच पद्धतीने एक गोळा घेतलेला आहे. गरजेपुरतं थोडंसं मैद्याचं पीठ भुरभुरणार आहोत आणि छान पातळ आपण ही पुरी लाटून घेणार आहोत. लाटताना अगदीच पातळ न लाटता थोडीशी जाड लाटली तरीसुद्धा चालू शकेल. तर अशी ही पुरीप्रमाणे आपण लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार एक दोन चमचे आपण यामध्ये हे बटाट्याचं स्टफिंग भरलेलं आहे. तुम्हाला आवश्यकतेनुसार जितकं घालायचं असेल तुम्ही घालू शकता. इथे आपण इतक्या पुरीसाठी दोन चमचे घातलेलं आहे आणि जसं आपण मोदक करतो, मोमोज वगैरे करतो ना, फक्त हे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. तर हे मोदकाप्रमाणे आपण करून यावरच अशी याची पारी दुमडून घेतली आहे आणि हातावर हलकीशी चपटी करून घेणार आहोत. तर बघू शकता अशी ही तुमची अगदी साधी सोपी, खूप जास्त खटाटोप न करता कचोरी आपली तयार झालेली आहे. आणि करताना शक्यतो छोट्या छोट्याच करा, म्हणजे एका वेळेस भरपूर तयार होतील आणि कमीत कमी तेलामध्ये तुम्हाला हे शॅलो फ्राय करून खाता येईल. तर इतक्या जिन्नसात साधारणतः एक पंधरा ते सोळा आपली कचोरी तयार होते. त्यातला अर्धा आपण इथे करून घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर सगळं असं हे पूर्वतयारी करून ठेवली तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे जसं जसं लागेल तसं शॅलो फ्राय करून तुम्हाला खाता येईल आणि गरमागरमच खायला अगदी छान लागतं. शॅलो फ्राय करणार आहोत तर त्यासाठी पसरट पॅन गरम करत ठेवलं आहे. तुम्ही तव्यावर केलं तरीसुद्धा चालू शकेल. पॅन गरम झालं की फक्त ही पळीभर आपण तेल घेतलं आहे. साधा चमचा असेल तर दोन ते तीन चमचे आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे. तेल छान पसरून मध्यम आचेवर आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त तेलाचा ताव कडकडीत नसावा आणि यावर आपण हे असं पसरून ठेवणार आहोत. तर बघू शकता असं हे छोटे छोटे घातले की एका वेळेस बरेचसे तुम्हाला कचोरी तयार करता येतील. नॉर्मली चपाती पोळ्यांसाठी तवा असतो, त्याला सुद्धा ते थोडंसं तेल लावून तुम्ही असं हे भाजून घेऊ शकता. आता साधारणतः मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटे एका बाजूने भाजून घेतल्यानंतर थोडीशी बदामी रंगावर झालेली आहे, बाजू उलटून घेणार आहोत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर तुम्हाला ही खुसखुशीत कुरकुरीत करायचं असेल तर गॅस अगदी बारीक करायचा आहे किंवा मध्यम करू शकता. आणि दोन्ही बाजूने साधारणतः पाच सहा मिनिटं आपण खरपूस भाजून घेणार आहोत.
तर दोन्ही बाजूने बघू शकता असं हे छान खरपूस रंगावर झालेलं आहे. आता दोन्ही बाजूने तर झालंय, पण साईडच्या ज्या कडा असतात त्या थोड्याशा कच्च्या दिसत आहेत, थोड्याशा पांढऱ्यासुद्धा दिसत आहेत, तर त्यासुद्धा भाजून घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, हा पापड भाजण्याचा चिमटा असतो त्याने कचोरी गोल गोल फिरवत सगळीकडून एकसारखी आपल्याला भाजून घेता येते. आता तुम्हाला जर हे सगळं करायचं नसेल तर डीप फ्राय करून खाता येईल. जर तुम्हाला अजिबात तेल खायचं नसेल तर फक्त तेलाने थोडंसं ग्रीस करायचं आहे आणि मायक्रोवेव्हमध्ये साधारणतः एक तीस ते पस्तीस मिनटं तुम्हाला हे भाजून खाता येईल. म्हणजे जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ही कचोरी नक्की करू शकता. कमीत कमी तेलामध्ये किंवा अजिबात तेल न वापरता हे सगळ्या पद्धती मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तसं हे मस्त कचोरी आपली तयार झाली आहे. रिंगसुद्धा मस्त भाजून झालेली आहे आणि एका ताटावर आपण खाण्यासाठी घेणार आहोत. तर कचोरीचा हा पहिला घाणा आपण शॅलो फ्राय करून घेतलेला आहे, तरीसुद्धा पॅनमध्ये बऱ्यापैकी तेल उरलेलं आहे, तर त्या तेलामध्ये दुसरा घाणा आपण तळून घेणार आहोत. तर बघू शकता कमीत कमी तेलामध्ये खूप कमी तेलकट, एकदम खुसखुशीत, ज्यांना खूप जास्त तेल आवडत नाही तर त्यांच्यासाठी ही कचोरी खाण्यासाठी तयार आहे, एकदम कुरकुरीत. बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून छान चटपटीत बटाट्याचं स्टफिंग, तसं हे मस्त चवीचं आलू कचोरी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. कुकिंग तिकीट मराठीचे मसाले जर तुम्हाला घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तर आम्हाला मेसेज करून तुम्ही हे सगळे मसाले आमच्याकडून ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.